त्याला मोकळे काय.
तुम्ही बोला आता तिथे.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत कृषी विज्ञान केंद्रामार्फत आयोजित शेत तुरीचा शेती दिनानिमित्त उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जाधव सर, नंतर जे तुरीवरती प्रेम करणारे असे मोठे सर, कारण मी तुरीवरती का प्रेम करणारे तेही सांगणार आहे. नंतर देशमुख सर, आमचे सहकारी पवार सर, उपस्थित इतर मान्यवर आणि शेतकरी बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे ज्यावेळेस मला संजय पवारांचा फोन आला की सर मी असे असे वाहन लावलेले आहेत आणि खूप चांगले आलेले आहेत, आणि त्यांनी सांगितले की आमच्या भागामध्ये तुरी ह्या घेत नाही. आता आपल्याला तूर काय घ्यायची आहे, जर आपण जर विचार केला महाराष्ट्राचा तर जवळपास आपला मराठवाडा जो विभाग आहे तो एक्केचाळीस टक्के त्याचं आपलं क्षेत्र हे तुरीखाली आहे. नंतर येतं आहे विदर्भ, त्याचं त्रेचाळीस टक्के आहे. आम्ही पूर्वी आता जसं पवार साहेबांनी सांगितलं की पूर्वी आपण फक्त कपाशी आणि सोयाबीनवरती बोलत होतो. आम्ही कधी काही आम्हाला ज्यावेळेस बोलत होते तर सर्वप्रथम कपाशी असेल, मोसंबी असेल, भाजीपाला असेल आणि नंतर मग घड्याळाकडे पाहून सर आता दोन तीनच पाच मिनिटं तुमचं पाच मिनिटामध्ये उरकून घ्या. पण तुम्हाला आठवतं की मोठे सर ज्यावेळेस नांदेडला होते ते हमखास फक्त कधीच क्रॉप मिक्स करत नव्हते, ते तुरीसाठी एक सेपरेट प्रोग्राम ठेवत होते. म्हणून मी म्हटलं की तुरीवरती प्रेम करणारे आम्हाला त्यावेळेस फक्त नांदेडला गेल्यानंतर असं वाटायचं की आपल्याला काहीतरी वेळ मिळतोय, परंतु आजची परिस्थिती आपली बदललेली आहे. तर तूर का लावायची आहे की आपण जर विचार केला पश्चिम महाराष्ट्राचा की सगळ्यात जास्त भाजीपाला, कांदा हे घेतलं जातं, परंतु तेही लोक आता तुरीकडे वळालेत. तर त्याचं एक महत्त्वाचं म्हणजे जसं आता पवार साहेबांनी सांगितलं तसं ते बेवड पडतंय. आपल्याला एका हेक्टरला जवळपास अडीच टनापासून तर साडेचार टनापर्यंत आपला पाला हा तुरीचा आपल्या शेतामध्ये पडत असतो. एक विचार करू शकतो आपण की एवढं आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी कोणतंही पीक नाही की एवढं आपल्याला ऑर्गॅनिक कार्बन आपल्याला वाढवून देऊ शकतो, आणि तेही आपल्याला फ्रीमध्ये, कारण त्याच्या फक्त आपल्याला उत्पन्न तर मिळणारच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हे कडधान्य जे पिकं आहेत पूर्वीसारखं राहिलेलं नाही आपल्याला. पूर्वी आपण कड कडेला टाकलेलं धान्य म्हणजे सगळं पेरलं गेल्यानंतर आपण तूर किंवा मूग असेल किंवा बाकीचे आपले कडधान्य असतील ते आपण फक्त घरच्या पुरता पेरत होतो आणि कुठेतरी कडेला जमीन उरेल म्हणून पेरत होतो. परंतु सध्याचा जर विचार केला तर आज कपाशीला सुद्धा आपला तूर ही टफ फाईट देते. मागच्या वर्षीचा जर विचार केला आपण तर शेतकऱ्यांनी जवळपास कोरडवाहू क्षेत्रामध्ये सुद्धा नऊ नऊ दहा दहा क्विंटलपर्यंत आणि रेट पण आपला जवळपास सात ते आठ हजार रुपये सात ते आठ हजार प्रति क्विंटल इतका आपल्याला भाव मिळाला होता. म्हणजे ऐंशी हजार जर आपल्याला मिळत असतील आणि आपण चार आणि पाच एकर जर आपली तूर असेल तर तिला आपल्याला काही पाणी देण्याची फारशी गरज नाही. कारण बेसिकली हे ड्राऊट टॉलरंट म्हणजे अवर्षण परिस्थितीमध्ये येणारं पीक, म्हणजे कोरडवाहू परिस्थितीमध्ये येणारं पीक. तुरीमध्ये कमी पाणी जरी असेल, जर आपण दोन वर्षापूर्वीचा जर विचार केला तर सप्टेंबरपर्यंत आपल्याकडे फक्त पन्नास टक्के पाऊस पडला होता. म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला सातशे एम एम पाऊस पडतो त्या ठिकाणी फक्त साडेतीनशे एम एम पाऊस पडला आणि सप्टेंबरमध्ये नंतर आपल्याला साडेतीनशे पाऊस एम एम पाऊस उरलेला पाऊस पडला. तरी पण तूर अशी होती आपली की ती रिकवर होते, बाकीचे पिकं रिकवर होतं, तर सोयाबीन असेल किंवा कपाशी असेल तर हे रिकवर होत नाही.
आता हे सांगायचं म्हणजे की तूर घ्यायची, कारण आपल्याकडे जर भाजीपाला आपण घेत असू, कांदा जर आपल्याकडे जास्त क्षेत्र नसेल परंतु भाजीपालाचं क्षेत्र असेल, आल्याचं क्षेत्र असेल, परंतु तुम्ही जर ह्या क्षेत्रामध्ये आता जिथं तूर घेतली त्या ठिकाणी जर ते घेतलं तर निश्चितच आपल्याला त्याचं आपल्याला हे दिसून येईल. दुसरी गोष्ट म्हणजे याच्या मुळावरती गाठी असतात. आपण आता जे पवार साहेबांनी सांगितलं की सुरुवातीला आपण नत्र दिल्यानंतर डीएपी दिलं किंवा नत्र जर दिला तर नंतर आपल्याला नत्र द्यायचं नाही. त्याचं कारण आहे की त्याच्या मुळावरती गाठी तयार होतात, ते पंचवीस दिवसानंतर गाठी तयार होतात. म्हणजे म्हणून फक्त आपल्याला सुरुवातीला नत्र द्यायचं आहे त्याला पंचवीस दिवस फक्त आपल्याला जगण्यासाठी. म्हणून आपण जर तुरीचं बघितलं तर पहिला महिना तुरीची वाढ ही अतिशय संथ होते. आपण काही जरी त्याला खतं दिले किंवा काही केलं तर त्याची वाढ ही फार जोमाने होत नाही. त्याचं कारणच ते आहे की एकदा का ते नत्राच्या गाठी तयार झाल्या की हवेतला जो अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र आहे तर हा हवे हवेतला अठ्ठ्याहत्तर टक्के नत्र हा तो जमिनीमध्ये फिक्स करत असतो. जेवढं त्या झाडाला लागेल तेवढं ते आपलं झाड घेतं आणि बाकीचं सगळं जमिनीमध्ये तसंच राहतो. म्हणजे आपल्याला हे नॅचरल नत्र आहे, म्हणजे खतावरची सुद्धा आपली बचत होती. म्हणजे त्याच्यानंतर आपण जे पीक घेणार आहे त्याच्यावरती आपल्या नत्राच्या खतावरती सुद्धा आपल्याला बचत होण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत होते. आता या ठिकाणी आपल्याला तीन वाण दिलेले आहेत. जसं मी सांगितलं की एक्केचाळीस टक्के जो आपला मराठवाड्याचा एरिया आहे त्याच्यामध्ये मॅक्झिमम हे पांढऱ्या दाण्याची तूर ही घेतली जाते. तर या ठिकाणी तीन वाहनं जे लावलेले आहेत तर त्याच्यापैकी सातशे सोळा जे वाहन आहे हे विदर्भामध्ये जास्त चालतं, कारण तिकडे पूर्णपणे ऐंशी ते नव्वद टक्के हे लाल दाण्याचे क्षेत्र आहे. सातशे अकरा जे वाहन आहे हे पांढऱ्या दाण्याचं आहे आणि Godavari वाहन आपण ह्याच वर्षी प्रसारित केलेलं आहे, त्याचाही पांढरा दाणा आहे. परंतु सातशे अकरा कोणी घ्यायचं आहे आणि Godavari कोणी घ्यायचं आहे, सरसकट आपल्याला कोणतंही वाहन घ्यायचं आपल्याला नाही आहे. कारण आम्ही जे वाहन निर्मिती करतो तर आमच्याही डोळ्यासमोर एक टार्गेट, जसं आता आम्ही आज इथे आलो, जसं आपण तुम्ही सांगितलं की सर आम्हाला तुरीमध्ये आम्ही ही तूर लावली परंतु ही अडचण आहे किंवा हे एक्सटेन्शनमध्ये जे का काम काम कार्यरत अधिकारी आहेत हे आम्हाला फीडबॅक देत असतात की आपल्याला आता यावर्षी हा प्रॉब्लेम जास्त आहे, तर मग आम्ही तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करून पुन्हा नवीन वाहन तयार करत असतो. तर सातशे अकरा आपण ज्यावेळेस काढलं, पूर्वी आपल्याकडे सातशे छत्तीस आठशे त्रेपन्न हे एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसामध्ये येणारे वाहन होते. मग सरसकट शेतकरी सगळेच वाहन आपले लावत होते, ते सर्व शेतकरी सातशे छत्तीस आठशे त्रेपन्न. परंतु ज्या ठिकाणी हलकी तर मध्यम जमीन आहे, आपला पाऊस कधी उघडतो? सप्टेंबरमध्ये. आणि जे एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसाचे वाहन होते तर त्यांना ऑक्टोबर नोव्हेंबर म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये फुलं येत होती आणि त्या जमिनीमध्ये पाण्याचा ओलावा कमी होत होता. तर मग त्याची फुलगळ होणं, कमी उत्पन्न येणं, ज्यांच्याकडे पाणी होतं त्यांना चांगलं उत्पन्न येत होतं. मग आपण ते एक टार्गेट ठेवून आपण मग दोन हजार बारा साली सातशे अकरा काढली. तुम्हाला माहिती आहे की दोन हजार बारा तेरा साली दुष्काळ होता, तर फक्त सातशे अकरा एकच वाहन असं होतं की ज्याला पूर्णपणे शेंगा लागलेल्या होत्या. म्हणून आज जवळपास ते वाहन शेतकऱ्यांपासून तर शेतकऱ्यांपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसारित झालं तर आपल्या मराठवाड्यामध्ये जवळपास त्याचं पन्नास ते साठ टक्के एरिया ह्या वाहनाने घेतलेला आहे. ह्या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे काय आहे की एक तर कोरडवाहूमध्ये येतो, तर आपल्याकडे पाणी नसेल, तुमच्याकडे ज्या जमिनीमध्ये खरीपमध्ये दुसरं पीक येत नसेल त्या ठिकाणी आपण तूर लावायची. एक तर हलकी जमीन आहे, आपल्या त्याच्यात ऑर्गॅनिक कार्बन वाढवायचं आहे, म्हणजे त्याची पत सुधरवायची आहे, मग त्याला बाकीचं केमिकल टाकण्यापेक्षा आपण त्या ठिकाणी तूर लावायची. आता जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते काय म्हणतात की आम्हाला तुरीचं महत्त्व नाही आहे, तुरीमधून जेवढं येईल तेवढं, परंतु त्याचा जो पाला पडणार आहे त्याच्यापासून जर आम्ही कांदा घेतला तर आमचं कांद्याचं उत्पन्न हे मोठ्या प्रमाणात वाढतंय. जसं आपण विचार करत आपल्याला जर समजा आलं घेणार आहोत, भाजीपाला घेणार आहोत किंवा आपली हलकी जमीन आहे ती आपल्याला तिचा पोत सुधारावायचा, तर त्या ठिकाणी आपण सातशे अकरा टाकून द्यायची. सातशे अकराचं दुसरं वैशिष्ट्य जे सांगितलं मी आता की जास्तीत जास्त शेंगा ह्या पहिल्या फ्लश म्हणजे जो फुलोरा येतो त्याच्यापासून हे रूपांतरित होत असतात. जसं बाकी ज्याच्यामध्ये बघितलं तर सातशे सोळामध्ये बघितलं पाने हिरवे आहेत, अजूनही त्याला फुलं आहेत, पण सातशे अकराला आपल्याला फुलं येत नाही. म्हणजे एकाच वेळेस काढणीमध्ये येणारं वाण हे सातशे अकरा आहे, शेंगा काढणीसाठी येणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे त्याच्या शेंगा या फुटत नाहीत. जर आपण तिला असं पंधरा दिवस वीस दिवस जरी ठेवलं आपण तर त्याला शेंगा या त्याच्या फुटणार नाही. म्हणजे आपण जर समजा कोरडवाहू असेल, जास्त प्रमाणात असेल तर आपण त्याला मशीनने सुद्धा काढू शकतो. म्हणजे तिथं आपला जो लेबरचा खर्च आहे कापणीचा, तो खर्च आपला वाचतोय. नंतर सातशे सोळा हे लाल दाण्याचं आहे, ते आपल्या भागामध्ये फारसं काही चालत नाही, कारण व्यापारी लोक आपण जेव्हा मार्केटमध्ये नेलं तर मग व्यापारी कसं म्हणतात की बाकी सगळं पांढरं असल्यामुळे तो आपल्याला साहजिकच शंभर ते दोनशे रुपये आपल्याला क्विंटल मागे कमी देतो, कारण त्याला ते सेपरेट वागवण आहे. पण Godavari लावायला काही हरकत नाही, पण Godavari त्यांनीच लावायचं, कारण यावर्षी पाऊस आहे म्हणून आपल्याला ठीक आहे. परंतु जर ज्यावेळेस पाऊस नॉर्मल असेल किंवा कमी प्रमाणात जर पडत असेल तर त्यावेळेस आपल्याला सातशे अकराच उत्पन्न जास्त देणार आहे. परंतु ज्यांच्याकडे पाण्याची सोय आहे तुम्ही एकतरी पाणी देऊ शकतो, म्हणजे एकतरी पाणी, एकच पाण्याची आपल्याला गरज आहे, तर आपण मग Godavari वाण घेण्यास काही हरकत नाही, कारण Godavari वाण सुद्धा हे वांज आणि मर रोगासाठी प्रतिकारक आहे. सातशे अकरा सुद्धा आपल्याला मध्यम प्रकारात प्रतिकारक आहे. परंतु आपल्याकडे पूर्वी काय होतं की फ्युजेरियम म्हणजे झाड वाळलं म्हणजे एकाच बुरशीमुळे वाळतं असं नाही, त्याच्यामध्ये दोन ते तीन बुरशी आहेत. जसं आता मी सांगितलं की फायटोप्थोरा एक आहे, नंतर फ्युजेरियम एक आहे, ज्याच्यामुळे पूर्वी आपला मर रोग होत होता, पण आपले सगळे वाण आता प्रतिबंधक आहेत. आणि एक मॅक्रोफोमिना म्हणून येतो. आता हे रोग का वाढत आहेत की पूर्वी आपल्याकडे काय होतं की खरीपची ज्वारी मोठ्या प्रमाणात घेतली जात होती मराठवाड्यामध्ये. मग ज्वारीनंतर जर तूर येत होते, म्हणजे तृण धान्यानंतर कडधान्य येत होते, म्हणजे आपल्या पिकाची फेरपालट होत होती. आता काय होऊ लागलं आपलं की कडधान्यानंतर कडधान्य येऊ लागलं. म्हणजे यावर्षी तूर घेतली, आता यावर्षी समजा आपल्या तूर घेतली, आपल्याकडे नऊ ते दहा टक्के जर आपल्याला रोगट झाडं दिसत असतील तर पुढच्या वर्षी पुन्हा त्याच्यात जर तूर घेतली आपण तर ती बुरशी जमिनीमध्ये पुन्हा आपण काय करतात शेतकरी की जे वाळलेले झाडं तसेच ठेवतात, चांगली झाडं काढून घेतात आणि वाळलेले झाडं पुन्हा आपण जमिनीमध्ये गाडतो नांगरटी झाल्यानंतर. म्हणजे ती बुरशी आपण जमिनीमध्ये गाडतोय, म्हणजे काय होईल की पुढच्या वर्षी ती बुरशी पुन्हा येईल. म्हणजे यावर्षी नऊ टक्के गेले असतील तर पुढच्या वर्षी ते पंधरा ते वीस टक्के जाईल. परंतु आजच्या क्षेत्रामध्ये आपण प्रयोग घेतलेला आहे की जिथं ऐंशी टक्क्यापर्यंत आपली तूर वाळलेली आहे, आणि त्या ठिकाणी जर आपण ज्वारी घेतली तर पुढच्या वर्षी ऐंशी टक्क्याचा डायरेक्ट आपला पंधरा टक्क्यावर येतोय. म्हणजे ज्वारीमध्ये एवढी ताकद आहे की जमिनीतले जी बुरशी आहे ती बुरशी आपली नायनाट करण्याची. परंतु समजा आपल्याकडे जर ज्वारी घेतच नसतील किंवा येतच नसेल तर मग याला पर्याय काय आहे? तर याला पर्याय की केमिकलही पर्याय आहे, परंतु आपण केमिकल सहसा सांगत नाही. त्याच्यापेक्षा आपल्याकडे जैविक बुरशीनाशक आहे. औरंगाबादला जर आपण बघितलं तर तिथं आपल्याला जैविक बुरशीनाशक, तर जैविक बुरशीनाशकाची आपण तर सीड ट्रीटमेंट म्हणजे बीज प्रक्रिया करायचीच आहे, परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला एकरी दोन किलो किंवा दोन लिटर हे बुरशीनाशक आपल्याला ड्रेंचिंग करायची, म्हणजे जमिनीमध्ये आळवणी करायची. तर आळवणी कशी करायची? एक तर मग आपल्याकडे ड्रीप असेल तर एकदम सोपं आहे, पण जर ड्रीप नसेल तर आपला जो स्प्रे असतो नॅपसॅकचा, त्याचा नोझल काढायचा आहे, त्याच्यामध्ये आपण टाकायचं आहे आणि जमिनीवर फवारणी करायची. फक्त एक काळजी घ्यायची आहे की ट्रायकोडर्मा ही सुद्धा स्वतः एक बुरशी आहे, तिला जमिनीमध्ये वाढण्यासाठी ओलावा असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस आपण म्हणजे पाऊस पडला की आपण आपली आळवणी करायची. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण की याला फारसं तुरीचे लाड करायचे नाही. जर जितकं तुरीचे लाड केले आपण, म्हणजे समजा आपण ना खतं जास्त देत असतो, जसं आपण बाकीच्या पिकाला आपल्याला वाटतंय की आपण जास्त खतं देऊ, जास्त पाणी देऊ, तर तसं करायचं नाहीये. तुरीला जास्तीत जास्त आपल्याला तीन पाणी लागतात, ती हलकी तर मध्यम जमीन, भारी जमीन असेल तर आपल्याला एक किंवा दोन पाणी आपल्याला हे पुरेसे आहे. नंतर याच्यामध्ये येत आहे की याला फवारणी, फवारणी सुद्धा आपल्याला जास्त करायची नाहीये. जसं आपलं बोलणं झालं होतं की ज्या वेळेस तुरीची अवस्था म्हणजे कळीच्या आधीची अवस्था, ज्यावेळेस गुंड्या फेकते तर त्याच वेळेस ते अंडी टाकून गेलेले असतात. तर मग आपल्याला काय करायचं आहे की गुंड्या फेकल्या की आपण साधी निंबोळी अर्कची फवारणी करायची, जेणेकरून आपल्या इथे ते अंडी टाकायला ती कीड येणारच नाही. एकदा का अंडी टाकली, आपल्याला अंडी टाकल्यानंतर ज्यावेळेस अळी दिसायला लागते त्यावेळेस आपण फवारणी करायला सुरुवात करतो आणि तुरी दाटलेली असते, त्याच्यामुळे आपली पूर्णपणे शंभर टक्के फवारणी बसत नाही. आणि आपण काय करतो की सुरुवातीलाच एकदम भारीची औषधं मारतो, म्हणजे इमॅमेक्टिन बेन्झोएट असेल किंवा कोरेझिन असेल किंवा फ्लुमेंडिमाइड असेल, ते भारीची औषधं मारायची नाही आहेत. सुरुवातीला निंबोळी अर्क मारायचा आहे. पुन्हा जास्त अटॅक नसेल तर सेकंड स्प्रे आपण निंबोळी अर्कचाच घ्यायचा आहे. नंतर क्लोरोपायरोफॉस किंवा क्युनालफॉस म्हणजे साधे औषधं मारायचे. परंतु समजा यदा कदाचित जर आभाळ वातावरण असेल किंवा वर्षासारखं जर पाऊस पडत असेल तर मग बाकी आपल्याला एक तर इमामेक्टिन बेन्झोएट आणि कोरेझिन असेल किंवा फ्लुमेंडिमाइड असेल, परंतु एका औषधानंतर तेच औषध पुन्हा आपल्याला रिपीट करायचं नाही. तर ह्याच काळजी घेतली तर आणि तुरीला तुम्ही आता किती दोनच औषधं मारले ना, तरी पण आपल्या याच्यामध्ये आळी दिसत नाहीये. तरी यावर्षी धुक्याचं वातावरण होतं, परंतु यांची पहिली जी फवारणी असेल निंबोळी अर्कची ती जर परफेक्ट बसलेली असेल तर मग पुढे आपला खर्च हा आपला वाचतोय.
नंतर अजून तुरीचं जर आपण हे जर केलं तर पाणी तर आपल्याला सांगितलं मी की पाणी केव्हा द्यायचं आहे की जर आपल्या ह्या लेट व्हरायटी आहे, जसं गोदावरी असेल सातशे सोळा असेल, याला जो सहा ते सात बहार येतात. मग आपल्याला काय करायचं आहे की जर समजा आपल्याला दोन तीन बहार येत असतील तर मग सुरुवातीच्या शेंगा आहेत त्या आपल्या परिपक्व होणार आहेत, सेकंड बहाराच्या आपल्याला हिरव्या शेंगा राहणार आहे, पुन्हा अजून फुलं राहणार आहे. त्यावेळेस आपलं जरी झाड वाकत असेल तरी आपण एक लक्षात घ्यायचं की आपल्याला याच्या तेहतीसच टक्के आपल्याला शेंगा या भेटणार आहे, कारण आपण दुसऱ्या शेंगांसाठी जर वाट पाहिली तर पहिल्या शेंगा या तडकणार आहेत, फुटणार आहेत. तर त्याच्यामुळे आपण काय करायचं आहे की पहिला बहार जो असेल तो जास्तीत जास्त आपला रूपांतरित करून घ्यायचा आहे शेंगांमध्ये. म्हणून गुंडी अवस्थेनंतरची जी अवस्था आहे त्यावेळेस जर आपण पाणी दिलं तर आपला जास्तीत जास्त जो पहिला आपला बहार येणार आहे तो बहार आपला हा शेंगांमध्ये रूपांतरित होणार आहे. आणि तुरीमध्ये एक लक्षात घ्यायचं आहे की फुलगळ खूप होते, परंतु वातावरण जर क्लिअर असेल, म्हणजे ढगाळ वातावरण असेल, धुकं नसेल तर आपण त्याच्यातून घाबरून जायचं कारण नाहीये. कारण तुरीमध्ये जास्तीत जास्त जेवढे फुलं लागले त्याच्यापैकी फक्त अठरा टक्के फुलं हे शेंगांमध्ये रूपांतरित होणार आहेत. त्याच्यामुळे फुलगळ झाली म्हणून आपण समजा मार्केटमध्ये गेलो, कृषी सेवा केंद्रवाल्यांना विचारलं की ते आपल्याला टॉनिक देतील, काहीही गरज नाही, टॉनिक वगैरे द्यायची काहीही गरज नाही. जर परंतु धुका धुकं असेल, ढगाळ वातावरण, धुकं आणि पाऊस फुलोऱ्याच्या बाबतीमध्ये अजिबात आपल्याला चालत नाही, तर त्यावेळेस फक्त आपण एन ए एन ए म्हणून जे येतं प्लॅनोफिक्स, तर तीन ते चार एम एल हे प्रति दहा लिटर पाण्यामध्ये आपण याची फवारणी घ्यायची आहे. आणि त्याच्याबरोबर फारसं फंगीसाईड वगैरे ह्या काही द्यायचं नाही, फक्त आपण सुरुवातीला ट्रायकोडर्माचं लक्षात घ्यायचं आहे, जेणेकरून जमिनीतून ज्याही बुरशा येतील, जसं आता आपण बघतोय आता ह्या प्लॉटमध्ये तरी कमी आहे, परंतु आपण जर रस्त्याकडून येताना जर बघितलं तर आपल्या प्लॉटच्या प्लॉट वाळलेले आपल्याला दिसतील. त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती आहेत, परंतु काय होतंय की जर समजा एखाद्या फायटोप्थोराने त्याला अटॅक केला की मग आजूबाजूच्या जेवढ्या बुरशी असतील तेवढ्या बुरशी त्याला लागतात, कारण त्याची ती पॉवर कमी होते. तर ते वाढवण्यासाठी आपल्याला जमिनीतली पहिले बुरशी, आणि एकदा का सांगतो मी, एकदा का तुमच्या जमिनीमध्ये बुरशी झाली तर ती सहा ते सात वर्ष जात नाही. जरी तुम्ही त्याच्यामध्ये काही घेतलं नाही किंवा काही केलं तर जात नाही. मग त्याच्यापेक्षा आपल्याला ती कमी करायची तर काय करायचं आहे की ट्रायकोडर्माची, आणि ट्रायकोडर्मा फार महाग आपल्याला भेटत नाही, ते दीडशे ते दोनशे रुपये प्रति लिटर आहे. आपण याचं केमिकलचं जर करायचं ठरलो ड्रेंचिंग, केमिकलच्या ड्रेंचिंगचं काय होतं, आपण आज ड्रेंचिंग केली, उद्या पाऊस पडला की ते डायल्यूट होऊन जाणार, त्याचा इफेक्ट तेवढा राहणार नाही. परंतु जी जैविक बुरशी आहे त्याचं काय होतं की एकदा का आपण जमिनीत टाकलं की ते जमिनीमध्ये ऑटोमॅटिक आपली वाढतंय. जर आपल्याकडे शेणखत असेल तर ते शेणखताद्वारे आपण जैविक बुरशी नाशक जे असेल ते आपण द्यायचं. म्हणजे शंभर किलो जर आपण शेणखत घेतलं, व्यवस्थित कुजलेलं, आणि त्याच्यामध्ये जर दोन लिटर जर टाकलं तर आपल्या एका एकरला आपल्याला हे सफिशियंट होतंय. आता उत्पन्नाच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर उत्पादन क्षमता आणि उत्पादन ह्या दोन भिन्न गोष्टी आहेत. म्हणजे मला कसं आहे की माझ्याकडे फारशी सोय नाही आहे, बरोबर आहे, परंतु मला काहीतरी उत्पन्न पाहिजे, ते झालं उत्पन्न, त्यावेळेस आपल्याला सातशे अकरा ओके. परंतु उत्पादन क्षमता की मी त्याला खतही देणार आहे, माझ्याकडे पाण्याची कमतरता नाही आहे, माझ्याकडे पेरणी व्यवस्थित होते, तर त्या ठिकाणी जेवढ्या वाण हे उशिरा येणारे असतील. आता गोदावरीचा जर विचार केला तर हे वाण एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न दिवसात जर येत असेल सातशे अकरा आपलं, तर त्याच्यापेक्षा हे दहा ते पंधरा दिवसांनी हे गोदावरी हे लेट येतं आणि त्याच्यापेक्षा अजून सात आठ दिवसांनी सातशे सोळा हे लेट येत आहे. पण सातशे सोळाच्या बाबतीत आपण फारसा विचार करणार नाही, कारण आपल्याकडे पूर्णपणे पांढऱ्या दाण्याचा वाणाचा हा ट्रॅक असल्यामुळे आपण एक तर गोदावरी नाही तर सातशे अकराचा आपण विचार करणार आहोत. नंतर अजून आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ यूट्यूबवरती व्हिडिओ बघतो, सगळं बघतो की याची खुडणी करायची, ती खुडणी कधी करायची आणि केव्हा करायची. तर तूर किंवा इतर कडधान्य पीक आहे ना, याला आम्ही आमच्या भाषेमध्ये सायंटिफिक म्हणजे फोटो पिरियड, म्हणजे दिवसाची लांबी आणि रात्रीची लांबी, याच्यावरती याचा फुलोरा, प्रत्येक वाणाचा फुलोरा आणि शेंगा येण्याचा कालावधी हा फिक्स झालेला असतो. म्हणून काय करतो आपण की बऱ्याच वेळा शेतकरी काय म्हणतो, कपाशीसारखा आम्ही याला मे मध्ये घेऊ का, तर मे मध्ये घेतल्यावर काय होईल, कारण त्याला फुलोरा तर आपला त्यावेळेस येणार आहे ज्यावेळेस आपण त्याला जूनमध्ये नॉर्मल लागवड करणार आहोत. अशा कंडिशन अशा वेळेस काय होईल की त्याची शाकी वाढ म्हणजे नुसती तिची वाढ होईल. आणि जुन्या काळी जर शेतकऱ्यांना जर अनुभव असेल तर तुरीची जर एकदम ज्याला आपण माजणं म्हणतो, तूर असेल किंवा कोणते पीक, एकदा का ते माजलं किंवा हरभरा असेल तर त्याला उत्पन्न जास्त येत नाही. म्हणून आपण जर समजा मे मध्ये जर कपाशी ऐवजी जर आपण तूर लावतोय, परंतु जर मे मध्ये जर लागवड करायचा प्रयत्न केला तर त्याची शाकी वाढ म्हणजे नुसती वाढत जाईल. परंतु समजा आपण त्याची जूनमध्ये जर नॉर्मल करत असो तर मग पुढे खुडणीची फारशी गरज पडत नाही. परंतु यदा कदाचित जूनमध्ये आपली पेरणी झाली नाही, आपल्याला पाऊस पडला नाही, तर मग आपण काय करतो की ती पेरणी आपली जुलैमध्ये जाते. मग ह्या ठिकाणी आपण त्याचं फुलोरा आणि शेंगाची अवस्था ही फिक्स झालेली आहे, परंतु आपण त्याची लागवड ही उशिरा करतोय जुलैमध्ये. मग ह्यावेळेस काय करावं लागेल, आपली वाढ आपली पूर्ण शाखी वाढ ही होणार नाहीये, बरोबर आहे. म्हणजे तिच्या तुम्ही जर बघितलं ना पंधरा जुलैला किंवा लावली आणि कोरडवामध्ये असेल तिची एकदम बटकी राहून जाते, तिची जूनमध्ये लावली आहे तिची वाढ ही चांगली होते. तर मग अशा वेळेस आपण काय करणार, जर उशिरा पेरणी करणार असू तर मग तिची आपण खुडण्या करून घ्यायची आहे. खुडणी कधी करायची आपली, पहिली पंचवीस ते तीस दिवसांनी आणि दुसरी पंचेचाळीस ते साठ दिवसांनी. पण असंही होऊ शकतं एकदा कदाचित आपण जूनमध्ये नॉर्मल पेरणी केली, परंतु पुढे आपल्याला पावसाचा खंड पडला, आपली वाढ व्यवस्थित होत नाहीये, तर त्यावेळेस पण आपण एक खुडणी जर पंचेचाळीस ते साठ दिवसांनी केली, म्हणजे खुडणी केल्याने काय होईल की आपल्या ब्रांचेस जास्त वाढतील आणि ब्रांचेस जास्त म्हणजे फांद्या जास्त वाढतील आणि फांद्या जास्त वाढल्या की आपल्या फुलोरा जास्त लागेल आणि शेंगा रूपांतरित जास्त होईल. हे नंतर महत्वाचा प्रश्न आहे की अंतर. आता इथे जर बघितलं तर सातशे अकराला अंतर एकदम ओके आहे, परंतु गोदावरीचा जर विचार केला आपण तो गोदावरीला अंतर, गोदावरी आणि सातशे सोळाला अंतर आपलं थोडं कमी झालंय, परंतु आपल्या झाडांची संख्या तेवढीच महत्वाची. तर आपण काय करायचं आहे की जोड पद्धत लावायची, जोडओळ म्हणजे जे चार फुटाचं अंतर आहे ते आपण दोन फूट कमी करून घ्यायचं आहे आणि मग आजूबाजूला अजून दोन फूट वाढवायचं आहे. त्याच्यामध्ये आपण आंतरपीक घेतलं तरी चालेल. त्याच्याने काय होतंय की दोन्ही साईडला आपल्याला पूर्णपणे त्याला जागा मिळते वाढण्यासाठी आणि मधल्या ज्या शेंगा येतील त्या आपल्या समजा ॲडिशनल म्हणजे ते आपल्याला ॲडिशनल उत्पन्न राहील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी ज्याचा जास्त प्रॉब्लेम आला आहे ते म्हणजे रोगाचा. आता मी जे सांगितलं आपल्याला शेतावरती की तीन प्रकारच्या याच्यामध्ये येतं. एक तर म्हणजे वांज रोग आहे, पण वांज रोग आपल्याकडे इथे फारसा दिसत नाही. नंतर बुरशीपासून येणारे तीन रोग आहेत. एक म्हणजे मर रोग, की त्याला आपल्या वाण प्रतिबंधक आहेत. दुसरं म्हणजे फायटोप्थोरा, की ज्या ठिकाणी भारी जमिनी असतील आणि ज्या ठिकाणी पाऊस खूप पडला तर त्या ठिकाणी हमखास आपल्याकडे फायटोप्थोरा येणार. पूर्वी आपल्याकडे हा येत नव्हता, परंतु सध्या आपल्या दोन वर्षापासून आपल्याकडे जास्त पाऊस पडत असल्यामुळे तर ह्या रोगाचंही क्षेत्र वाढत आहे. आणि तिसरा म्हणजे मॅक्रोफोमिना. आता मॅक्रोफोमिना म्हणजे ती एक बुरशीच आहे. तर हा रोग का वाढतोय की आपण समजा मूग असेल, सोयाबीन असेल किंवा कपाशी असेल तर त्याच्यानंतर पुन्हा आपण तूर घेतोय. म्हणजे पिकाची फेरपालट न होण्यामुळे तीस तीस बुरशी त्याला कॉमन असल्यामुळे तर हे प्रमाण आपलं वाढत आहे. तर याच्यासाठी सुद्धा आपण आता ट्रायकोडर्मा जे मी सांगितलं, ट्रायकोडर्मा हे तिन्हीसाठी आपल्याला लागू होतो. त्याच्यामुळे आपण हे ट्रायकोडर्माचं हे करायचं असेल, परंतु याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काय आता ते पवार साहेबांनी तर खताचं वगैरे सांगितलंच आपल्याला, खत याला आपल्याला द्यायचं आहे की याला सल्फर फार महत्त्वाचं आहे, कारण सल्फरचा महत्त्वाचा याच्यामध्ये भाग म्हणजे कसं आहे की ते रोग प्रतिकारशक्ती वाढवते, म्हणून आपल्याला सल्फर द्यायचं. आणि ह्याचं जे क्वालिटी असतं, जे प्रोटीन आपण प्रोटीन म्हणून आपण खातो याला प्रथिने म्हणून, तर या प्रथिनेची क्वालिटी सुधारण्यासाठी आपण त्याला सल्फर रिकमेंड करतोय. झिंक असेल, सल्फर असेल आणि आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालाश. सरांनी आपल्या डीएपीची एक बॅग सांगितली, म्हणजे आपल्याला पंचवीस किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद द्यायचं आणि तीस किलो पालाश द्यायचा. तर डीएपीमध्ये पालाश नसतं. आपण जर समजा जमीन जर तपासली असेल, पालाश जर असेल तर द्यायची गरज नाही, नसेल तर मग आपण तीस किलो आपण पालाश आपण त्याला द्यायचं आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याला नत्र नंतर द्यायचा नाही. तर वर खत म्हणून आपण नत्र जर त्याला दिलं आणि पाणी जर दिलं तर आपले ही तूर ही माजणारच आहे. आणि तूर एकदा का माजली की आपलं उत्पन्न हे कमी होणारच आहे. त्याच्यामुळे या गोष्टी काही आपण लक्षात ठेवायचं आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर काही आपल्याला अडचणी असतील तर या ठिकाणी आपण थोडी चर्चा आपण याच्यामध्ये करूया. बरं, ह्या ठिकाणी सातशे अकरा किती जणांनी लावलेली आहे? तुमच्या काय अडचणी आहे का त्याच्या?
अडचणी फक्त एकच आहे, त्याचं ज्यावेळेस अं, पाण्याची यावर्षी माझं थोडं हलकं रान होतं, ती फुलगळ जास्त झालेली.
फुलगळ आहे बघा, परंतु मी काय म्हणतो, हलकं जरी रान असेल परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला चार ते पाच क्विंटल हे देऊनच जाणार आहे. कारण कसं आहे की आपण फार म्हणजे आता जे सांगितलं ना, उत्पादन क्षमतेप्रमाणे जर काढायचं ठरलं तूर आपल्याला, तर मग आपल्याला कसं आहे की त्याला खतं पाण्याची गरज आहे. परंतु ज्या जमिनीमध्ये दुसरी कोणतीही तूर येणार नाही त्या ठिकाणी फक्त सातशे अकराच तूर येणार आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. हलकी जमीन असेल तर आपल्याला चार ते पाच क्विंटल जरी मिळालं, परंतु हलक्या जमिनीचा पोत सुधरवणंही महत्वाचं आहे. त्याच्यामुळे आपण काय तो विचार करायचा की याच्यापासून जे उत्पन्न मिळेल ते आपल्याला ॲडिशनल उत्पन्न समजायचं, कारण जमिनीचा आपल्याला पोत सुधारतोय.
अजून कुणाला काही अडचणी असतील तर ते आपण हा तुरीवरती तूर सहसा आपण टाळायची.
साहेब, ते रिपीट घेता येतं ते पीक परत आपल्याला तुरीवर तूर पुढच्या वर्षी? हं.
जर तुरीवरती तूर घेतली तर काय होईल की आपलं जे रोग आहे, रोगराईचं प्रमाण हे वाढत जाणार, तेवढी आपल्याला काळजी घ्यावी लागेल.
हां.
म्हणजे बुरशीपासून येणारे रोग. आणि दुसरा जो वांज रोग येतो तो पण वांज वांज रोग याच्यासाठी येतो. तुम्ही जर काही झाडं जर बघितलं इकडे तर फक्त असे पानाचे गुच्छेच्या गुच्छे दिसतात, त्याला आपल्याला फुलंही लागत नाही आणि शेंगाही लागत नाही. तर वांज रोग हा व्हायरसमुळे येतो.
आपण म्हणतो तो कोणतंच पीक आपण एका एक पीक घेऊ नये, मका मका घेऊ नये, कपाशी कपाशी घेऊ नये, पिकाची फेरफार बेवडच व्हायला पाहिजे.
हां, बेवड बदलून घेतलं म्हणजे. हं.
पण आपण ते करत नाही म्हणून प्रॉब्लेम वाढायला लागले.
हां.
तर हा वांज रोग जो येतो तो कोळीपासून पसरतो. तर मग आपण काय करतो की याला जसं बुरशीनाशक वापरतो तसं वांज रोगाला आपल्याला कीटनाशकच वापरायचं आहे. तर मग साधे जे कीटनाशक आहे, डायकोफॉल असेल किंवा रोगर असेल, तर आपण हे जर स्प्रे केलं तर आपल्याला तो रोग आपण म्हणजे आपण थांबवू शकतो. एक आहे, ज्यावेळेस वांज रोग येतो ना, जर झाडं आपल्याला एक दोन तीन झाडं दिसले तर पहिले झाडं उपट नाही आणि आपल्याला हे लावू नाही, त्याला झाडाला आपण तसंच ठेवलं तर मग तो त्या कोळीने पसरत जाणार आहे.
नाही, यावर्षी झालं. हां, वाढत चालतो.
आणि तो पण रोग असा आहे, त्याला जर एकदा का वातावरण निघालं, वातावरण जर मिळालं तर दहा ते पंधरा दिवसामध्ये पूर्ण प्लॉट सुद्धा आपला बसू शकतो.
हां, यावर्षी झालं साहेब तसं प्रमाण जास्ती.
पूर्ण पन्नास टक्के झालेले साहेब.
होय, तर तसं होऊ शकतं. कारण जसंही आपल्याला एक दोन झाडं दिसले की ते झाडं पहिले काढणं आहेत आणि त्याला जाळणं आहे, कारण त्याच्यामध्ये तो व्हायरस आहे आणि कोळी पण आहे, आणि कोळी
हं.
तो पैसा
नुसता हवेने पसरतो तो असा.
जाळून टाकायला पाहिजे ना त्यांना. नाही.
तर त्यावेळेस आपण साधं रोगर जरी मारला आपण तरी आपला कोळी कंट्रोलमध्ये येतो.
हं.
मररोगासाठी काय करते?
मर रोगासाठी आहे ना आपल्याला जैविक बुरशीनाशक जास्त वापरायचं आपल्याला. ट्रायकोडर्मा जे आहे त्याचा आळवणी एकदा करा, दोनदा करा, दीडशे ते दोनशे रुपये लिटर आहे, त्याच्यामुळे फार
जात कोणती होती मर रोगाला?
दीडशे ते दोनशे रुपये लिटर आहे, म्हणजे आपल्याला एक तर स्वस्तही आहे आणि शिवाय जैविक आहे. कारण जमिनीमध्ये जोपर्यंत ओलावा आहे तोपर्यंत ती पसरत राहील. ती काय करते बुरशी दुसऱ्या बुरशीला येऊच देत नाही. जर आपण केमिकल टाकलं तर काय अडचण येते की आपण टाकलं, पाऊस पडला की ते आपल्याला डायल्यूट झालं की त्याचा इफेक्ट तेवढा आपल्याला मिळत नाही.
हं.
आणि व्हरायटी आपल्याला ह्या बदलून
व्हरायटी बदला ना,
जात बदलून घेतली,
घ्यायची, लोकल व्हरायटी ऐवजी आपण ही Godavari पुढच्या वर्षी तर इथं मला वाटतं की व्हेजिटेबलचा ट्रॅक आहे, त्याच्यामुळे इथं म्हणजे भाजीपाल्याचं क्षेत्र असल्यामुळे इथं पाण्याची कमतरता नसेल असं वाटतंय. तर अशा ठिकाणी आपण Godavari निश्चितच घ्यावी. थोडं अंतर Godavari ला वाढून घ्यायचं, सहा फूट सात फुटापर्यंत केलं तरी चालेल. आणि मध्ये आपण आंतरपीक घ्यायचंय, मूग असेल, उडीद असेल किंवा सोयाबीन असेल. सोयाबीन जर लावलं ना तर तुरीला फार खेटून घ्यायचं नाही.
अंतरावर घ्या.
मध्ये मध्ये टाकता.
हा,
तुरीमध्ये
गोबी येते पाहिजे.
बघा, तुरीमध्ये कसं आहे माहिती का, जर भाजीपाला जर आपण घेतला तर लवकर येणारा भाजीपाला पाहिजे.
नाही, सरळ
कारण काय होतं की आपलं एकशे पंचावन्न एकशे साठ दिवसामध्ये तूर आपली पूर्ण झाकली जाते.
हळद करून ठेवले दोन
त्याच्या आत जर निघत नसेल तर साहजिकच भाजीपाला आपला दाबला जाईल.
तुम्हाला मेथी कोथिंबीर
परंतु एक गोष्ट आहे की ज्या ठिकाणी आपल्याला फळबाग लावायची आहे ना, ज्या ठिकाणी फळबाग लावणार आहे त्या ठिकाणी तूर आपल्या पहिले दोन वर्ष हमखास घ्यायची.
जाळायचं नाही अरे रुपये
फक्त काय करायचं की फळबागच्या एकदम जवळ घ्यायची नाहीये,
अंतरावर घ्यायची.
मध्ये एक ओळ लावली तरी चालेल, परंतु त्याचा जे पाला पडणार आहे ना तो फळझाडांना आपल्याला खूप चांगला येणार आहे आणि आपल्याला मध्ये उत्पन्न मिळणार आहे.
हम्म. हा. हम्म.
जिथं फळबाग लावायचे त्या ठिकाणी तर हमखास तूर लावायची आपण.
तर आमच्या परिसरामध्ये साधारण जपान तूर तुरीचं
जपानमध्ये तूरच होत नाही, नव्वद टक्के तूर ही आपल्या भारतात होते, नव्वद टक्के आपणच खातो.
नाही सर, ये
नाही.
तिला जपानीज नाव दिलं म्हणजे कसं, कोणीतरी आणलं कोणीतरी आणलं ती चोपड असल्यामुळे ते जपानीज नाव दिलं.
हा जपानी नाव दिलं. हा,
नाही, साधारण आमच्याकडे ना ओल्या शेंगा ओल्या शेंगा डायरेक्ट विकतात आणि त्याचं उत्पन्न लोकांना चांगल्या प्रकारे.
हा, तर ते सांगतो मी की आता जसं मी सांगितलं फोटो पिरियड सेन्सिटिव्ह म्हणजे त्याला पूर्णपणे ठरलेलं आहे, हे स्पेसिफिक वाहन आहेत. आता मी ज्या भागाकडून येतो आमच्या भागाला ही तूर कोणतीच घेत नाही. आमच्याकडे तूर घेतात श्रावणी तूर, म्हणजे श्रावणी तूर त्याला याच्यासाठी म्हणतात की ती श्रावण महिन्यामध्ये तूर काढायला येते, ती लावतात एप्रिल मे मध्ये.
उन्हाळी याच्यात
हा पूर्ण हा तर तसलं वाण पाहिजे असेल तर झाडे सर तुम्हाला मी एखादं दुसरं किलो ते बियाणं आणून देईल.
तसलं वाण आहे आमच्याकडे पण. त्याचं ॲव्हरेज वगैरे.
परंतु त्याच्यामध्ये बी एक काळजी घ्यायची की ते जर समजा आपण एप्रिल मे मध्ये लावतोय आणि शेंगा तोडतोय, त्याच्यावर तो वाण रोग जर आला तर आपण सुरुवातीला आधी लावतोय ते, तर त्याची त्यांनी काळजी घ्यायची की जेणेकरून बाकीच्या परिसरामध्ये तूर आपली खराब होणार नाही, म्हणजे त्याला स्प्रेइंग जास्त घ्यावे लागणार आहे.
ठेवू द्या त्याला, ठेवू द्या, मुक्त ठेवू द्या.
परंतु पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो एवढा भाव आपला नाही. हे गुजरात सगळं मार्केट गुजरातमध्ये.
हो,
आता आमच्या भागामध्ये काय घेतं की तिथून दोन तासामध्ये गाडी सुरतला जाते,
बर.
दोन ते अडीच.
इथं आहे ना आता ह्याला.
तर त्याच्यामध्ये काय की कचोरी आणि ते जे कचोरी वगैरे जास्त खाली जाते तिकडे, त्याच्यामध्ये जे वापरलं जातं वाटाणा वापरला जातो क्रश करून, परंतु वाटाणा रब्बीमध्ये येतो, पण जोपर्यंत वाटाणा येत नाही तोपर्यंत मग तूर आपली हिरवी चालते.
हम्म. तोपर्यंत येतो शेंगा तो वापरतो.
आणि ज्या वेळेस वाटाणा यायला सुरुवात झाला की मग तुरीचा भाव आपला हा पूर्णपणे डाऊन होतो. तर पंच्याहत्तर ऐंशी शंभर रुपये प्रति किलो प्रमाणे ओल्या शेंगा जातात त्याच्या
आपल्याकडे मिळतात सर.
विकतात ना.
कविता कवट्याला आहे ना.
गावामध्ये आहे.
काय काय तुमच्याकडे आहे का?
हो, आपल्या गणोरी फाट्यावर मोठं मोठं मार्केट भरत.
नाही, पण तुमच्याकडे तूर इथं कोणाकडे आहे का?
पाच सहा सोले असणारी
नाही नाही, मागच्या वर्षी मी घेतलं होतं सर ते पलीकडच्या शेतामध्ये, पण लेबरचा खूप प्रॉब्लेम होता.
हां,
जोडणी गावा गावामध्ये आहे.
तोडणी सोपं नाही.
आहे का?
तोडणी म्हणजे ज्याच्याकडं मॅन पॉवर अवेलेबल आहे ते करायला पाहिजे.
पैसे जास्त मिळेल फुल. <laughs>
जोडायला खूप माणसं लागतात.
धन्यवाद सर. सरांनी.